दिवंगत राकेश उर्फ रक्कू शर्मा यांच्या जयंतीनिमित्त बुधवारी कल्याण पूर्वेतील मलंग रोडवरील अनमोल गार्डनजवळ असलेल्या जानकी ग्लोबल हॉस्पिटलच्या प्रांगणात मोफत आरोग्य शिबिर व नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते शेखर केदारे यांनी जानकी ग्लोबल हॉस्पिटल आणि माऊली ऑप्टिकल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या आरोग्य शिबिरात रक्तदाब, E C G, general O P D आदी तपासण्या करण्यात आल्या. तसेच मोफत तप नेत्र तपासणीनंतर गरजू लोकांना अल्पदरात चष्मे देखील उपलब्ध करून देण्यात आले. यावेळी अनमोल गार्डन समोरील मुख्य रस्त्याला कैलासवासी रक्कू शर्मा यांचे नाव देण्यात आले असून त्यांच्या जयंतीनिमित्त स्वर्गीय राकेश उर्फ रक्कू शर्मा चौकाचं उद्घाटन शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे कल्याण पूर्व विधानसभा प्रमुख निलेश शिंदे, उपशहर प्रमुख नवीन गवळी, शाखा प्रमुख राजू उजगरे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे, आर पी I Athawale गटाचे युवा नेते भारत सोनवणे, सुमेध हुमणे, हरी भालेराव यांच्यासह राजकीय व सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी शिबिरात हजेरी लावून रक्कू शर्मा यांना श्रद्धांजली वाहिली. शिबिर यशस्वी करण्यासाठी जानकी हॉस्पिटलचे डॉक्टर जितेंद्र गुप्ता, अन्नू डोंगरे, मनोज वाणी, सुरेश शर्मा, रमेश उर्फ रम्मू शर्मा, गणेश सिंह, शैलेंद्र शर्मा, सोनू यादव, दयानंद सिंह आदींनी विशेष सहकार्य केले. तर यापुढे देखील रक्कू शर्मा यांच्या स्मरणार्थ समाजकार्य करत राहणार असल्याचं आयोजक शेखर केदारे यांनी सांगितलं.
आज स्वर्गीय राकेश रक्कू शर्मा हे माझे खूप जवळचे मित्र, म्हणजे एक माझ्या भावाप्रमाणे होते आणि त्याचं एक ध्येय असायचं गरिबांसाठी काही ना काही करत बस करायचं. तर त्याचं ते बघून ते ज्या आठवणी आहे त्या आठवणी मी थोड्या पूर्ण करायचा प्रयत्न करतो आणि मग त्याच्या पुण्यतिथीला व त्याच्या स्मृतिदिना वेळी पण मी शिबिराचं आयोजन करत असतो आणि त्यांच्या घरातले सर्व रिलेटिव्ह, मित्रपरिवार हे सर्व सोबत असतात, त्यांना सर्वांना घेऊनच मी करतो आणि जेणेकरून त्याचं नाव ह्या कल्याण पूर्वेत राहावं यासाठी आम्ही आज चौकामध्ये स्वर्गीय राकेश शर्मा चौक, अनमोल गार्डन, जानकी हॉस्पिटल, श्री मलंग रोड असं बोर्डाचं उद्घाटन महेश गायकवाड यांच्या हातातून केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी नवीन गवळी, सचिन पोटे, निलेश शिंदे, हरिभाऊ भालेराव व भरपूर मान्यवर येऊन रक्कूला श्रद्धांजली वाहिली आहे आणि अशा करून सर्व नागरिकांनी पण उपस्थिती दाखवलेली आहे. एक नाही बोलता बोलता आता दोनशे अडीचशे पेशंटसुद्धा झालेले आणि अजूनही गर्दी चालू आहे. एक आपला दोनचा टायमिंग होता पण पेशंट जास्त असल्यामुळं आपण टायमिंग वाढवलेलं आहे आणि सगळ्यांनी सहकार्य आणि असंच सर्वांनी रक्कूवर प्रेम राहावं आणि येण्याच्या काळात रक्कूच्या नावाखाली मी गरिबांसाठी एक एक चांगले कार्यक्रम राबवत राहील एवढंच बोलतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.